नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज शासन निर्णयाच्या संदर्भात असून शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहोत. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. अखेर निर्णय झाला मंजूर, महत्त्वपूर्ण शासन निर्णय मंजूर, आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासनाकडून शासन निर्णय मंजूर. कोणता शासन निर्णय मंजूर, कशासाठी मंजूर, शासन निर्णयाचा काय आहे लाभ, या संदर्भात या शासन निर्णयाचा कोणाला बसणार फटका, तर चला जाणून घेऊया सविस्तर प्रश्नांचे उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे प्राप्त करणार आहोत. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक खाजगी शाळांच्या संदर्भात राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि घेतलेला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता संदर्भातल्या हा शासन निर्णय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. संपूर्ण शासन निर्णय स्पष्टीकरण. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एकवीस मार्च दोन हजार पंचवीस चा महत्त्वपूर्ण महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. शासन निर्णयाच्या सुरुवातीला आहे ती शासन निर्णयाची प्रस्तावना आणि प्रस्तावनेनंतर आहे तो शासन निर्णय. तर संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार तेरा मधील तरतुदीनुसार राज्यातील मान्यता प्राप्त प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना शासन निर्णयाच्या अटीस अधीन राहून एकशे चोवीस कोटी चोवीस लक्ष चौऱ्याहत्तर हजार रुपये फक्त इतका निधी वेतनोत्तर अनुदान म्हणून मंजूर करून मुक्त करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. शंभर टक्के व वेतनोत्तर वेतन घेत असणाऱ्या शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या वेतनानुसार दिनांक एक एप्रिल दोन हजार आठ रोजी देय असलेल्या पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन अनुदान गोठून त्या अनुषंगाने पाच टक्के वेतनोत्तर निधी देय होईल. बालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ नुसार व माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दिनांक तीस मार्च दोन हजार तेरा पर्यंत भौतिक सुविधा व इतर बाबीची पूर्तता करणाऱ्या शाळांना गुणवत्तेनुसार सर्वात जास्त पटसंख्या असलेल्या व प्रत्यक्ष सुरू असलेल्या शाळांना प्राधान्य देऊन वेतनोत्तर अनुदान वितरित करावे असे संदर्भ क्रमांक शासन निर्णयातील दोन मध्ये शासन निर्णयानुसार खाजगी अंशतः पूर्ण अंशतः पूर्ण अंशतः अनुदानित व उच्च माध्यमिक शाळांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याच्या नियत वयोमानानुसार रिक्त झालेल्या पदाच्या प्रमाणात शिपाई भत्ता अदा करण्यासाठी वेतनोत्तर अनुदान वितरित करावे. सदर वेतनोत्तर अनुदान माननीय शिक्षण आयुक्त शिक्षण संचालनालय महाराष्ट्र पुणे यांच्या अधीनस्थ सुपूर्द करण्यात येत असून वेतनोत्तर अनुदानाचे वाटप शासनाच्या वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशातील शर्तीच्या व अटीच्या अधीनतेने करावे. तसेच माननीय शिक्षण आयुक्त शिक्षण संचालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी शाळांना वाटप केलेल्या वेतनोत्तर अनुदानाची अनुदानाची सविस्तर माहिती शासनास सादर करावी. उपरोक्त बाबीवर होणारा खर्च हा मागणी ई दोन या मुख्य लेखा शीर्षा अंतर्गत शासन निर्णयातील तक्त्यात दर्शवलेल्या दर्शविण्यात आलेल्या लेखा शीर्षाखालील शासन निर्णयातील तक्त्याप्रमाणे दर्शविण्यात आलेल्या लेखा शीर्षाच्या आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करिता मंजूर तरतुदीतून भागवण्यात यावा व तक्त्यात दिलेल्या संबंधित रकमा बी डी एस प्रणालीवर यापूर्वी वितरित केलेल्या रक्कम पन्नास टक्के मर्यादेत उपलब्ध रक्कम आणि या शासन निर्णयानुसार वितरित करण्यात येत असलेली रक्कम हे आपल्याला या शासन निर्णयाच्या संदर्भाने शासन निर्णयात दिलेल्या आकड्याच्या स्वरूपात प्रामुख्याने नमूद केलेली आहे. सदरचा तक्ता शासन निर्णयाचा आकडेवारीचा शासन निर्णयात दिलेला आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक सहाशे बेचाळीस ऑब्लिक व्यय पाच दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस अन्वये सहमती देण्यास मंजुरी निर्गमित करण्यात आली आहे. सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो संगणक संकेत अंकाच्या सहाय्याने आपण पाहू शकता. राज्यातील खाजगी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात हा शालेय शिक्षण विभागांचा एकवीस मार्च दोन हजार पंचवीस चा वेतनोत्तर अनुदान देय करण्याचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे. शासन निर्णयाची निळी दिसणारी ही लिंक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.